तुमची बायको रुसलीये? इच्छा तर हवीच, पण शरीरात ताकद देखील असायला हवी. मी आहे हकीम अहमद खान आणि आज सांगणार आहे ते गुपित जे पुरुषाला फक्त पुरुष नाही, सुलतान बनवून टाकेल. आज मी तुमच्यासाठी आणलाय एक असा उपाय, एक गुपित, ज्यामुळे नाती पुन्हा एकदा प्रकाशित होतील. एक काळ होता जेव्हा फक्त एक युनानी बूटी पुरुषाची शक्ती म्हणजेच ताकद दाखवण्यासाठी पुरेशी होती. पण आजचे पुरुष ना सळसळ आहे ना उत्साह. कमजोरीने त्यांच्या अंगातली ताकद जणू काढून घेतलीय. म्हणूनच आता वेळ आलीये एका नवीन विचारसरणीची, जिथे युनानीचा प्रभाव मिळतो आयुर्वेदासंगे आणि ताकदींची ऊर्जा मिळते विज्ञानाच्या विश्वासासंगे. मिळवा 4 ताकदींचा संगम फक्त एका कॅप्सूलमध्ये, लिव्ह मुझतांग रेक्स सोबत. यामध्ये आहेत अशा औषधी वनस्पती ज्या शतकानुशतके योद्धे वापरत होते लढाईतील थकवा मिटवण्यासाठी आणि आपल्या राण्यांना संतुष्ट ठेवण्यासाठी. तुम्ही विचार करत असाल या छोट्याशा कॅप्सूलमध्ये अशी काय ताकद लपलेली आहे, तर ऐका, प्रत्येक बोटीची आपली एक कहाणी आहे आणि मी आहे हकीम अहमद खान. कहाण्या सांगतो ज्या हृदय तर धडधडवतीलच आणि शरीरालाही जागवतील. तर सर्वात आधी आपण बोलूया बेमन सुर्खबद्दल. लाल रंगाची ही मुळे मुघल सैनिकांचं गुपित होती. ह्याच्या एका थेंबानेही रक्तात आग लागत होती. शरीरात गरमी, मनगटात दम आणि डोळ्यात चमक येत होती. ही फक्त रक्तसंचारच वाढवत नव्हती, तर पुरुषांमध्ये उत्साह भरून द्यायची. अशीच एक दुसरी जडीबुटी आहे सलब मिश्री. सूफी मैफिलींनंतर रात्रीच्या आरामासाठी ही खास बुटी असायची, जी प्रेमाला उजळवत होती आणि थकलेल्या शरीरामध्ये नरमीबरोबरच गरमी भरून देत होती. नसा नसा ताकद, न थकता न थांबता. सलब पंजा उघड आहे, नावातच ताकद आहे. पंजा ही एक अशी बुटी आहे जी शरीरामध्ये सतत शक्तीचा संचार करत राहते. शक्ती योग्य सिद्धांतांनी भरलेला याचा फॉर्म्युला पुरुषाला फक्त ताकदवान नाही तर तयार करतो. चला तर आता बोलूया हथजोडीबद्दल. ही कुठली साधारण जडीबुटी नाहीये. मुळात ही रक्तसंचार सुधारते, जेणेकरून प्रत्येक अंगापर्यंत ऑक्सिजन, ताकद आणि ऊर्जा पोहोचू शकेल. ही तुमच्या हार्मोन्सला अशा प्रकारे संतुलित करते ज्याप्रमाणे अजानच्या आवाजाने मनाला शांती मिळते.
ही फक्त ऊर्जाच देत नाही, तर मेहनतीच्या आधीची हिंमत आणि नंतरही आराम देते. युनानीचे नियम, आयुर्वेदाची खोली, शक्ती योगाचं बळ आणि मॉडर्न सायन्सच्या चाचणीमध्ये खरा उतरलेला फॉर्म्युला. ही कॅप्सूल नाही, हा एक प्रवास आहे शरीराला जागा करण्याचा, नात्यांना सावरण्याचा आणि आपल्या स्वतःला असा पुरुष बनवायचा ज्याच्याकडे फक्त ताकदच नाही, विनम्रताही असेल. लिव्ह मस्टँग रेक्स काही साधारण औषधी नाही, हा आयुष डिपार्टमेंटकडून सर्टिफाईड असा फॉर्म्युला आहे. यात मिसळलेली आहे तीच भस्म, तीच मात्रा जी तुमच्या शरीराला आवश्यक आहे. ना कमी ना जास्त. विश्वास ठेवा मित्रांनो, जेव्हा तुम्ही लिव्ह मस्टँग रेक्स वापराल तेव्हा तुम्हाला कळेल याला रेक्स का म्हणतात. तुटलेली नाती असो की मावळत असलेलं प्रेम, हाच आहे खरा उपाय. मग आता उशीर कशाला? स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्वरित कॉल करा. लिव्ह मस्टँग रेक्स घरी मागवा. आमच्याकडे दरमहा फक्त 900 पीसच बनवले जातात. आपल्या बायकोच्या चेहऱ्यावर स्मित आणण्याची ही संधी हातून जाऊ देऊ नका.